हरे कृष्णा. मी krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक चव्वेचाळीस, पंचेचाळीस आणि सेहेचाळीस बघणार आहोत. सर्वात आधी आपल्या चॅनलचे अपडेट समजण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये राधे राधे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करू. श्लोक क्रमांक चव्वेचाळीस. अहो बत महत् पापम कर्तुम व्यवसिता वयम यद्राज्य सुखलोभेन हंतु स्वजनमुद्यताम. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास प्रवृत्त झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास सिद्ध झालो आहोत. तात्पर्य, स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूंची, पित्याची अथवा मातेची हत्या करण्यासारखे पापकर्म करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. तथापि अर्जुन भगवंतांचा साधुवृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वांची जाणीव असे आणि म्हणून तो अशी कर्मे करण्याचे टाळत असे. श्लोक क्रमांक पंचेचाळीस. यदि माम प्रतिकारं शस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्यु तन्मे क्षेमतर भवेत्. शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. तात्पर्य, युद्धाला सिद्ध नसलेल्या आणि निशस्त्र असलेल्या शत्रूवर आक्रमण करू नये हा क्षत्रियांच्या युद्धतत्वामधील एक नियम आहे. परंतु अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने आक्रमण केले तरीही अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंतांचा महान भक्त असल्यामुळे तो सहृदय होता आणि त्यामुळेच त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येत होती. श्लोक क्रमांक सेहेचाळीस. संजय उवाच एवमुक्तार्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य शशरचाप शोक संविघ्न मानस. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि अत्यंत शोकाकुल होऊन तो रथामध्ये खाली बसला. तात्पर्य, आपल्या शत्रूच्या व्यूहरचनेचे अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता, पण तो शोकाने इतका व्याकुळ झाला की आपले धनुष्यबाण बाजूला ठेवून तो पुन्हा खाली बसला. भगवत भक्तीमधील अशी दयाशील आणि सहृदय व्यक्ती आत्मज्ञान प्राप्त करण्यास सर्व प्रकारे योग्य असते. अशा रीतीने भगवद्गीतेच्या अर्जुन विषाद योग नामक पहिल्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. धन्यवाद. हरे कृष्णा.